चला, वन टू थ्री स्टार्ट. राऊंड मध्ये पवनची टीम या ठिकाणी हरलेली आहे. आता तीन राऊंड घ्यायचे आपल्याला. चला चला, आता दुसरा राऊंड. राऊंड वन टू, हा वन टू थ्री स्टार्ट. राऊंड मध्ये बरोबरी झाली आहे. हा, तीन राऊंड मध्ये दोन्ही संघाने एक एक राऊंड जिंकलेला आहे. चला, आता तिसरा final round. Final one two three start. मुलं आणि मुली यांचा सामना आता आहे, रोमांचक सामना. तीन राऊंड होतील, तीन राऊंड. त्यामध्ये आता पहिला राऊंड सुरू करूया. चला, वन टू थ्री स्टार्ट. जे झाला राऊंड मुलींनी जिंकला आहे. आता बघूया मुलं जिंकतात की नाही. चला, दुसरा राऊंड रेडी. चला, वन टू थ्री स्टार्ट. गेले. तीन राऊंड मध्ये मुली दोन राऊंड जिंकल्या, ऑलरेडी जिंकल्याच आहेत. पण आता पाहू आता तिसऱ्या राऊंड मध्ये नाही का. हा, या <laughs> चला, okay, one two three start. One two three start. चार राऊंड मध्ये आता दोन मुलं आणि दोन मुली असे दोन दोन राऊंड जिंकलेले आहेत. चला, आता आपण final round, final round, final round. चला, वन टू थ्री स्टार्ट.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.